नाशिकच्या सिन्नर शहरामधून अतिशय धक्कादायक आणि मोठी बातमी समोर आली आहे. सिन्नरमध्ये एका तरुणाची अक्षरशः क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे. घरात घुसून प्रवीण कांदळकर या 27 वर्षीय युवकाची हत्या करण्यात आलेली आहे. दरम्यान मयत प्रवीण याच्या घरात घुसून घराचा दरवाजा तोडत कोयता, कुऱ्हाड, तलवार आणि चॉपरने त्याच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. पूर्व वैमनस्यातून हे हत्याकांड झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दरम्यान प्रवीण कांदळकर यानं हत्या करणाऱ्या टोळक्याच्या विरोधात यापूर्वीच वावी पोलिसांमध्ये तक्रार दिलेली होती. मात्र पोलिसांनी तक्रारीला गांभीर्यानं घेतलं नसल्यानं आज प्रवीण कांदळकर याची हत्या झालेली आहे, असा आरोप कुटुंबियांकडून केला जातोय. मयत प्रवीणच्या कुटुंबियांनी रुग्णालयासमोरच टाळं फोडत पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप केले आहे.
तर त्यांना पकडलं नाही हो. 4 दिवसापासून 17 जणांची नावं द्यायला तरी पकडलं नाही हो.
हे देवा, नाही नाही नाही, वावी पोलीस स्टेशन केलं, मारून टाकलं डायरेक्ट.
शेवटी त्यांनी माझ्या पोराला मारून टाकलं, आमच्या बाईला मारून टाकलं.
घरात घुसून 40-50 जण होते, 40-50 लोक होते.
आमच्या बायाने सगळ्यांना मदतच केली होती हो. कोणाला काही झालं तर लगेच जायचं हो पळत.
कधीच नाही अन्याय नाही झालेला, अन्याय नाही नाही.
आमचा आधार गेला हो. आम्हाला कोणच नाही, आमचा सगळ्यांचा आधार गेला हो.
हे देवा वाचव, हे कृष्णा पांडुरंगा परमेश्वर, हे कालिका माते वाचव आम्हाला. आम्हाला घरातून उचलून बाहेर काढून घेतलं, गेट वरून बाहेर फेकून दिलं.
आमच्या पोराला घरात येऊन मारून टाकलं हो. त्या गोराण्या, सगळ्या गोराण्यांच्या पोरांनी, सगळ्या गोराणे होते हो.
आई देवा, आम्हाला एकटं एकुलता एक मुलगा होता हो.
हो, आमच्या पोराला मारून टाकलं हो.
कधी रुपया आम्ही कोणाचा खाला नाही, कधी शिवी दिली नाही कोणाला, काय नाही.
मला fadnvis साहेबांकडे जायचंय, fadnvis साहेबांकडे जायचंय मला.
हे देवा, फक्त वावी पोलीस स्टेशनने ना 2 दिवसापूर्वी कंप्लेंट घेऊन वावी पोलीस स्टेशनने कंप्लेंट दाखल नाही केली, पैसे घेतले आणि त्यांना सोडून दिलं आणि परत घरी आले.
आमची कंप्लेंट कधीच नाही घेतली हो.
न्याय द्या. वावी पोलीस स्टेशन इथं नसलं तरी चालत, गुंड असलेले चालते, पण वावी पोलीस स्टेशन नको.
अहो, आमच्या पोराची नाही बातमी द्यायची हो.
हे गुंडा लोक पोचता वावी पोलीस स्टेशन.
पण त्यांच्या संग बोलू द्या हो.
आम्हाला न्याय,
fadnvis साहेबांना फोन लावायचा आहे ना हो.
आम्हाला न्याय द्या तुम्ही.
आमच्या पोराला घरात येऊन मारून टाकलं ना.
नाही नाही, आम्हाला कोणाचे पैसा.
दरम्यान प्रवीण कांदळकर याच्या हत्येप्रसंगी वावी पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून संशयित टोळक्याचा पोलीस कसून शोध घेतात. पूर्व वैमनस्यातून हत्याकांड झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. Shantanu Korde, Nashik news, Sinnar.